नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमधील अजून एक नव्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून 150 किलोमीटर अंतरावर असलेल्या सातारा जिल्ह्यातील औंधजवळील डोंगरावर असलेल्या व अनेकांची कुलदेवी असलेल्या यमाई देवीच्या दर्शनासाठी. तर मग चला आपण औंधच्या यमाई देवीचे दर्शन घेऊया. 10 बुरुजांसोबत भक्कम तटबंदी असलेले यमाई मातेचे मंदिर, औंधचे राजे श्रीमंत भगवानराव उर्फ बाळासाहेब महाराज पंतप्रतिनिधींनी बांधलेले भव्य असे भवानी संग्रहालय पाहायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यावेळी आम्ही 3 फॅमिली मिळून जाणार होतो, त्यामुळे आम्ही टेम्पो ट्रॅव्हलरमधून सकाळी 7:30 वाजता यमाई देवीच्या दर्शनासाठी औंधकडे निघालो. पुणे सातारा रस्त्यावर दरीपुलापाशी सूर्यनारायणाचे दर्शन झाले. कात्रज बोगदा क्रॉस करून थोड्याच वेळात नीरा नदीवरील पूल क्रॉस करून आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. महाबळेश्वर फाट्यावरील अभिरुची हॉटेलवर नाश्त्यासाठी थांबलो. गरम गरम मिसळ पाव व कांदा भजी खाऊन पुढे साताऱ्याकडे निघालो. सातारा शहरात न जाता बायपासवरून पुढे जाऊन रहिमतपूर फाट्यावर डावीकडे वळून रहिमतपूर गावामार्गे औंधकडे पुढे निघालो. यमाई देवीच्या डोंगरावर जाणाऱ्या फाट्यापाशी रसाचे गुऱ्हाळ दिसले म्हणून थांबलो. औंध गावात राहणाऱ्या या घोडके काकांनी त्यांच्या शेतात सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेल्या ऊसाच्या रसाचा आम्ही आस्वाद घेतला. रस पिऊन घाटातून वर निघालो. घाटाच्या मध्ये हे प्रसिद्ध भवानी संग्रहालय लागते, ते आपण देवीचे दर्शन घेऊन येताना पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 10 मिनिटातच यमाई देवीच्या मंदिरातील मागील दरवाजापाशी असलेल्या पार्किंगमध्ये पोहोचलो.
यमाई देवीच्या मंदिराला भक्कम अशी दगडाने बांधलेली तटबंदी असून एकूण 10 बुरुज आहेत. मंदिराला 2 दरवाजे आहेत. हा आहे पार्किंग पाशी असलेला एक दरवाजा. औंध गावातून साधारणतः 450 पायऱ्या चढून वर येताना हा दुसरा दरवाजा लागतो. दरवाजाच्या बाहेर ही एक दीपमाळ आहे. दरवाजाच्या आत 2 देवड्या असून तिथे आता देवीच्या पूजेचे साहित्याची दुकाने आहेत. आत प्रवेश केल्यावर समोर 2 दीपमाळा लागतात. आम्ही पार्किंगपाशी असलेल्या दरवाजातून आत प्रवेश केला. या दाराला पण देवड्या आहेत व समोरच एक दीपमाळ आहे. आम्ही पूजेचे सामान घेऊन मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला व यमाई मातेचे दर्शन घेतले. आतील व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे आपल्याला हा देवीचा फोटो दाखवत आहे. यमाई देवीचे मंदिर मध्ययुगाच्या सुरुवातीच्या काळात बांधलेले असून यमाई मातेची भव्य चतुर्भुज मूर्ती असून ती 6.5 फूट उंचीची आहे. काळ्या पाषाणातील या देवीच्या मूर्तीने हातात त्रिशूल, गदा, बाण व पानपत्र धारण केलेले आहे.
मंदिराच्या कळसावर वेगवेगळ्या देवदेवतांच्या सुंदर प्रतिमा व मूर्ती आहेत. मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे देवीसमोर नंदी आहे. मंदिराच्या एका भागात अशा ओवऱ्या असून त्यातील कोनाड्यामध्ये वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडल्यावर तेथे असलेल्या उंच टॉवरवर एक वानर बसलेले दिसले. त्याची छबी टिपण्याचा हा एक प्रयत्न. निम्मा घाट उतरल्यावर हे प्रसिद्ध असे भवानी संग्रहालय लागते. दरवाजातून आत प्रवेश केला. भगवानराव उर्फ बाळासाहेब महाराज पंतप्रतिनिधी औंध संस्थानाचे राजे हे उत्तम कलावंत व कलाप्रेमी होते. त्यांच्याकडे अनेक चित्रे, पुतळे, शिल्पकलेची भांडी, शस्त्रे आणि अनेक धार्मिक दुर्मिळ अशी पुस्तके होती. त्याचा सर्वसामान्य जनतेला फायदा व्हावा म्हणून त्यांनी सन 1938 साली या भवानी संग्रहालयाची स्थापना केली. नंतर 1952 साली हे संग्रहालय त्यांनी महाराष्ट्र शासनाकडे सुपूर्त केले. आम्ही प्रत्येकी 10 रुपये तिकिटे काढून भवानी संग्रहालयात प्रवेश केला. आत व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे आतील संग्रहालय दाखवता येत नाही. आतमध्ये एकूण 18 दालने आहेत. त्यातील प्रमुख दालने पंतप्रतिनिधींचे दालन, अजंठा चित्र दालन, तिबेटियन कलावस्तू दालन, बंगाली चित्रकला दालन, राजा रविवर्मा चित्र दालन, हस्तिदंत कलावस्तू दालन, चित्ररामायण, शस्त्र दालन पाहण्यासारखे आहेत.
संग्रहालयाच्या बाहेर बाजूस ही काही जुन्या काळातील दगडांवर कोरलेली शिल्पे व विरगळ असून ती तेथे मांडून ठेवलेली आहेत. तुम्ही यमाई देवीच्या दर्शनाला गेला तर हे भवानी संग्रहालय नक्की बघा. साधारणतः 1.5 ते 2 तासात हे संग्रहालय बघून होते. भवानी संग्रहालय पाहून आम्ही दुपारी 3 वाजता परत पुण्याकडे निघालो. वाटेत साताऱ्यामधील अमर हॉटेलमध्ये जेवण करून सायंकाळी 7:30 वाजता पुण्यात पोहोचलो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व असेच नवीन नवीन ट्रॅव्हल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.